त्यांची जी मीटिंग झाली तुमची, काय निर्णय झाला?
आपले फलटण शहरातील जुने जे बाजारपेठ आहे, म्हणजे रविवार पेठेतील असेल, मेटकरी गल्लीतील असेल किंवा जो पूर्वीचा कोर एरिया फलटण शहराचा होता, तिथल्या व्यापाऱ्यांची आपल्याकडे मागणी अशी होती की बाजार हा पूर्वीप्रमाणे कोविडच्या आधी ज्या पद्धतीनं शहरातल्या आतल्या भागामध्ये भरत होता त्याच पद्धतीनं व्यापार तो माळजाईकडे न भरता शहरातील आतल्या ठिकाणी भरा. त्यामागे त्यांचं लेखी म्हणणं आणि त्यांचं म्हणणं असं होतं व्यापाऱ्यांचं की शहरातील जे पूर्वीचे व्यापारी आहेत त्यांचा आठवडी बाजाराच्या निमित्ताने व्यापार हा चांगल्या पद्धतीने होत होता आणि आम्ही सुद्धा जे भाजी विक्रेते असतील किंवा इतर जे आठवडी बाजाराच्या निमित्ताने येणारे विक्रेते असतील तर आम्ही त्यांना सहकार्य करू आणि बाजार आहे तो पूर्वीच्या प्रमाणे शहरातील आतल्या भागामध्येच भरण्यात यावा. तशा दृष्टीने नगरपालिकेच्या कडून आणि पोलीस प्रशासनाच्या कडून आम्ही त्या ठिकाणी पाहणी करून सर्व बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवून आपण एक मागचे 5 आठवडे झाले प्रायोगिक तत्वावरती तो बाजार आहे तो शहरातल्या कोर भागामध्ये चालू केलेला होता. सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये थोडीशी अडचण त्या ठिकाणी आलेली होती, पण नंतरच्या कालावधीमध्ये व्यापाऱ्यांनी सुद्धा सहकार्य करून त्या ठिकाणी 5 आठवडे बाजार भरवलेला होता. पण एकूण एक कोविड कालावधीनंतरच्या स्थितीमध्ये भाजी विक्रेते करणारे व्यापारी असतील किंवा शेतकरी असतील तर यांची संख्या ही जास्त वाढलेली आहे. तर ती संख्या ही पूर्णपणे शहरातला जो जुना पूर्वीचा कोर भाग आहे त्या एरियामध्ये पूर्ण बसू शकत नाही किंवा त्यांचा धंदा त्या ठिकाणी चांगल्या रीतीने होत नाही आणि मूळची मागची 4-5 वर्षापासूनची सवय ही माळजाईकडची लागलेली असल्यामुळे भाजी विक्रेत्यांचं मागच्या रविवारी म्हणणं आलं की आम्हाला माळजाईच्याच ठिकाणी बसवण्यासंदर्भातली परवानगी द्यावी. तर आजच्या त्यासाठी सर्व शेतकरी बांधव असतील किंवा भाजी विक्रेते व्यापारी असतील तर यांनी नगरपालिकेमध्ये मीटिंग साठी आलेले होते. त्यामध्ये काही व्यापारी संघटनांचे सुद्धा प्रतिनिधी होते की त्यांचं म्हणणं होतं की पूर्वीप्रमाणे बाजार बाबा आपला कोर भागामध्येच भरवण्यात यावा आणि शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला माळजाईकडच्या भागामध्ये ज्या ठिकाणी प्रशस्त रस्ते आहेत, मोठे रस्ते आहेत त्या ठिकाणी बाजार भरवण्यात यावा. तर आम्ही आता या संदर्भातले पुढच्या 2-3 दिवसामध्ये गुरुवारपर्यंत आम्ही नगरपालिका प्रशासन म्हणून पोलीस प्रशासनाशी समन्वय ठेवून त्यांच्याकडूनही आम्हाला ट्रॅफिक संदर्भातल्या काही अडचणी येऊ शकतात का किंवा इतर काही गोष्टी येऊ शकतात का या गोष्टींचा आम्ही त्यांच्याकडून इनपुट्स घेऊन पुढचा निर्णय आम्ही गुरुवारपर्यंत सर्व प्रेस नोटच्या माध्यमातून आणि सर्व व्यापाऱ्यांना आम्ही गुरुवारपर्यंत तो निर्णय देत आहोत.
बर झालं, ऐका ऐका.
बरं का साहेब?
अरे मी तुला जनरल सांगितलं, मी नाही लगेच मी नाही, माझी अडचण समजून घे. काय Shankar market, Mahatma Phule market, plus इथलं वाचनालयाच्या खालचं मार्केट, मलटनचं मार्केट, ह्या सगळ्या मिळून जागा जास्तीत जास्त 125 आहे. रोजचे बसणारे बी व्यापारी जास्त आहेत ना.
अक्षय पहिले 100 होते, आता झाले 500.
मी आता मी त्याच्या संदर्भातलं नाही, मी तुम्हाला जनरल परिस्थिती सांगितली की काय असते सगळी परिस्थिती काय आहे, म्हणजे आम्हाला काय ह्या गोष्टी आम्हाला निर्णय घेताना काय गोष्टी बघायला लागतील.
ह्यो फक्त एका दिवसाचा प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मंडईचा नाही बोललो.
होय, बरोबर आहे मावशी. मी तुम्हाला म्हणलेलंच नाही.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
एकेकाने बोला की.
एक मिनिट थांबा. हो, मावशी. मावशी, एक मिनिट.
विषय फक्त बाकी 7 दिवसाचा विषय नाही.
बरं का साहेब? एक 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 मिनिट बोल. काय करा, ऐका ऐका, हो ऐका ऐका ऐका, अहो ऐका,
बोला बोला तुम्ही.
विषय वाढत जाईल, संपणार नाही मारुतीच्या शेपटासारखं. थोडस थांबा तुम्ही साहेब, 2-3 दिवस नको. आज सोमवार आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवारी आम्हाला नाही नाही, गुरुवारी आम्हाला तुमचा निर्णय जाहीर करा.
गुरुवार मी तुम्हाला सांगितलं.
आणि नाही, नाही, आणि
पण मी त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं की कंपल्सरी होणारच आहे म्हणून इथं प्रायोगिक तत्वावर घ्यायचं. ऐकून घे की अक्षय, अक्षय, अक्षय ऐका की माझं ते.
जेवढी जागा दिली जाईल तेवढं सांगा तुम्ही. बाकी कुठं बी नियोजन करा.
आता लगेच तुम्हाला त्या गोष्टी आहेत ना, आता या सगळ्या गोष्टी आहेत आपले. नाही नाही
साहेब, किरकोळ बाबा विषय संपून
नाही, किरकोळ बाब नाही, तुम्हाला वाटते की किरकोळ बाब आहे, पण सगळ्या गोष्टी काय, आता समजा एक प्रयोग आपण केलेला आहे, त्याचा परत काय झालं, कुठल्या गोष्टी कुठे गेलेल्या आहे, समजा ते यशस्वी होतंय नाही होतंय, मग सगळ्यांना कुठेही बसायची परमिशन द्यायची की काही भाग एक्सक्लूड करून द्यायची परमिशन?
निर्णय एका तासात निर्णय.
आतमध्ये बसणार आहे आपण 4-5 आठवडे त्याच्यावरती बसू. आता 5 आठवड्यानंतर बसलो ना आपण, मग तुम्ही मला 2-4 दिवसाचा मुदत दिली पाहिजे.
घ्यायचं पण इथं सगळी लोक आलेली आहेत. तुम्हाला ह्या लोकांचा विचार घ्यावा लागेल. 1.5 महिन्यानंतर लोकांनी कायदा हातात घेतला.
का घेतला का तर इथपर्यंत आलोय, गळ्यापर्यंत आलोय. शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य होतं, सर्वांना पोटाशी लावणे आहे. जर इथं आलं तर तो माणूस उद्रेक होणार, उद्रेक होणार. मग हे तुम्ही प्रशासक म्हणून हे होऊन नाही द्यायला पाहिजे. आणि तुमच्या मागे आम्ही आहे ना सगळी. तुम्ही सांगा कुठं कोण गोळी मारायचं, पहिली छाती आम्ही पहिली प्रदीप चंचने घेणार पहिली. तुम्हाला कधी बी सांगा तुम्ही, पण योग्य निर्णय घ्या. कुणाचं नुकसान व्हावं ही आमची इच्छा नाही, अजिबात नाही. पहिला बाजार होता तोही आम्हाला मान्य होता, आता इकडचा आहे तोही मान्य होता, परंतु आता सगळं बघू नये ना, सगळं एकंदरीत ज्याला कुठं हे माझं आता ऑफिस आहे तिथं मी म्हणू शकत नाही चला 10 जणांनी इथं बसा म्हणजे माझ्याकडे लोक येतील, माझं कार्यालय दिसेल, माझ्याकडे धंदा होईल, असं मी म्हणू शकत नाही कुणाला की तुम्ही इथंच बसा. त्याला जिथं बसायचंय त्याला ती स्वातंत्र्य हो साहेब. आणि माझं नाही चाललं तर मला मी टाळा लावेल ना माझ्या ऑफिसला, माझं दुसरं बघेल मी काहीतरी, हे करावं लागेल. हे असं बळजबरी आपण कुणाला म्हणजे व्यापाऱ्यांच्या कुणाच्या विरोधात बोलतोय असा विषय नाही हा. कोणाच्या विषय विरोधात बोलत नाही.
हे फक्त आठवडा बाजाराचा विषय, रोजचा नाही.
प्रत्येकाला
आठवडा बाजाराचा एक दिवसाचा प्रश्न आहे फक्त, रविवारचाच आहे.
प्रत्येकाला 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 जो आर्थिक त्यांची जी अडचण आहे ती सॉल्व्ह झाली पाहिजे. तुम्ही ह्याच्यामध्ये बाकी कुठलाच कुणाचाच आमचा बी काय नाही, कुणाचाच राजकीय कुणाचं काय आमचं दडपण घेऊ नका.
माल पडला.
हा, बोला.
त्यामुळे हा उद्रेक झालाय साहेब.
त्यांचं म्हणणं काय आहे माहितीये का? अन्याय व्यापाऱ्यांवर पण नको, शेतकरी वर्गावर पण नको. त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला बी जगू द्या, त्यांनी बी जगू द्या, अन्याय करू नका.
साहेब, नाही नाही याच्यात काय झाले?
जर अन्याय होत असेल तर सगळ्या म्हणणार रस्त्यावरती उतरणार.
नाही नाही साहेब, ऐका, याच्यात याच्यात आहे ना साहेब, मला नाही वाटत.
तुमचा नियम काय असेल आम्हाला मान्य आहे, पण आमचं बी काय तुम्ही थोडासा विचार करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
ऐकून घ्या.
बस, एकच मिनिट बस.
भैया, बहुमत आहे, बहुमताचं मत आहे की काय? साहेबांना निर्णय इथं घेऊ द्या म्हणा.
नाही नाही,
दुकानदार व्यापारी आहेत, म्हणजे त्यांची वेगळ्या वस्तू वेगळ्या वगैरे विक्रीचे आहेत, त्यांचा रिस्पॉन्स असा होता की बाबा चांगला आम्हाला बिझनेस झाला किंवा हे झाला. शेवटी भाजी जी आहे ती घ्यायला लोक येणारच आहेत, ती डेली नीडची गोष्ट आहे, ती कुठं ना कुठे तर लोकांना घ्यायला यावी लागणारच आहे आणि ती घेण्यासाठी येणारच आहे ते. तर त्या हेतूने आपण आतमध्ये बाजार चालू केलेला होता. आता कालच्या रविवारी अचानक काही व्यापाऱ्यांनी म्हणा किंवा काही शेतकऱ्यांनी म्हणा माझ्या इकडे बसले आणि तिथं अचानक बसल्यामुळं शेवटी पोलीस फोर्स वापरता आला नाही. शेवटी काय नागरिक आहेत आपल्याला, आपण सगळं शासन नगरपालिका सगळे आहे ते नागरिकांच्या ह्याच्यासाठी चाललेली असते, नागरिकांच्या सोयी सुविधा असतील त्यांच्यासाठी चाललेली असते, तर त्यांच्यावरती आपल्याला काय सक्ती ती त्यावेळेस अचानक करता आली नाही. ह्यात जर गोष्टी समजा आधी तुमच्यातल्या काही जणांनी सांगितलं असते शुक्रवारी वगैरे की बाबा आम्ही असं करणार आहे किंवा आम्हाला तिकडेच बसू द्या, हे करू द्या. अचानक 5 आठवडे व्यवस्थित चालल्यानंतर 6व्या आठवड्याच्या वेळेस तिकडे अचानक सगळे बसले गेल्यामुळं इंटिमेशन कुठलंच त्यामध्ये दिलेलं नव्हतं, त्यामुळे तो कालच्या गोष्टींचा हे झाला. आता तुम्ही आज आलेला आहे, तुमचं म्हणणं ऐकून घेतलं, व्यापाऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे. आता व्यापारी अजून पण असंच म्हणतात की त्यांचं आतमध्ये बसणं, त्यांना आतमध्ये बसावं असं त्यांचं म्हणणं आहे. ते आता तुमचा अँगल काय झालाय, ज्यावेळेस कोविडमध्ये तुम्ही तिकडे गेला त्यावेळेस तुम्हालाही तिकडे गिराईक नव्हतं, पण ते हळूहळू आता 4-5 वर्षाच्या कालावधीत तुम्हाला गिराईक तिथं सेट झालंय, तुमचे बसण्याचे स्पॉट असतील ते आयडेंटिफाय झालेले. आता याच्यामध्ये काय आहे की आपल्याला या सगळ्या गोष्टींचं एक नियमन तयार करावं लागेल. आम्ही सुद्धा त्याचा बाबा काय असेल तो ठराव. म्हणजे गोष्टी काय होत आहेत की जो शेतकरी बसणार आहे, आठवडी बाजार आहे, आठवडी बाजारचा हेतूच म्हणजे पूर्वीच्या काळापासून असा होता की बाबा आपलं जे काही माल तयार होतोय तो आठवड्याला जाऊन आपण विकायचा तिथं, आणि ग्राहकांनी सुद्धा एक आठवड्याभराचा पुढचा जो काही माल असेल तो घेतील आणि त्याच्यानंतर पुढच्या आठवड्याचा असतील ते परत ती सायकल चालू राहील. तर काही बऱ्याच असं होतं की काही जणांचे 20 टोपले येतात, काही जणांचे 25 टोपले येतात, किंवा घरातलेच काही समजा आपला एक मेंबर आहे तो 5 टोपल्या घेऊन बसतो, दुसरा मेंबर 5 घेऊन बसतो, मग त्या जागा पकडायचं प्रमाण वाढतं, त्या जागा पकडायचं प्रमाण वाढून मग दुसरे जे शेतकरी असतात त्यांना तिथं बसण्यासाठी जागा अडचण होणे किंवा त्यांना तिथनं पुढे ढकलणे, मागे येणं, या सगळ्या गोष्टी तिथं चालू होतात. तर आम्ही त्याचं सुद्धा आम्हाला एक नियमन त्याचं तयार करावं लागेल. आणि प्लस आपली जी जागा समजा कुठं आपल्याला हे करायची, तुम्हाला जुन्या ठिकाणी बसण्यासाठी सांगायचं, म्हणजे माळजाईच्या ठिकाणी बसण्यासाठी सांगायचंय का रविवार पेठेत सांगायचंय का कुणाला कुठं बसायचंय, त्यांनी कुणाच्याही घरासमोर जाऊन बसा किंवा कुणाच्याही दारात जाऊन बसा, तुमचं तुमचं त्यांच्या बरोबर काय झालं त्या रविवारच्या दिवशी, तर हे झालं. आज आपल्याकडे अशी परिस्थिती आहे की फलटणमध्ये म्हणलं जातं की बाबा कुठल्याच हे नाही, आपले जे भाजी मंडई आहेत त्या भाजी मंडई सगळ्या ओस आहेत. शंकर मार्केटमध्ये चांगले तिथे ओटे आहेत, सगळे व्यवस्थित आहेत, पण तिथं तुम्ही बघत असाल तिथं बसायला कोण नसतात. सकाळचे काय थोडा वेळ बसत असतील सगळे, बाकीचे परत उठतात आपल्या त्या बाहुली शाळेच्या तिथे येऊन बसतात. महात्मा फुले मार्केटमध्ये तिथल्या मंडईत तिथं कोण बसत नाही. आपली वाचनालय जाधवराव वाचनालयाच्या खाली आपला तिथं मंडई केलेली आहे, त्यात आतमध्ये कोण बसले जात नाही. आता याच्यात होतं काय, हे चालू कधी होतं, समजा एक 10-20 जण आत जाऊन बसले, त्यातला एखादा दुसऱ्याचा बिझनेस नाही झाला किंवा त्याला फ्रंटची जागा नाही मिळाली, त्याला त्याचं वाटलं बिझनेस नाही कमी होत, तर तो माणूस तिथनं उठतो आणि बाहेर येऊन बसतो. मग बाहेरच्या लोकांना जे गिराईक असतात त्यांना बाहेरचा जो दिसतो त्याला गडबडच असते सगळी, तो बाहेरच्या बाहेर बाजार घेतो निघून जातो, मग ते बाहेर आत बसलेली सगळी लोक परत बाहेर येऊन जातात. आणि आता भाजी विक्रेत्यांची सुद्धा क्वांटिटी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की आपण समजा ह्या 4-5 भाजी मंडई आहेत त्याच्यावरती जाऊन पण अजून 100-200 भाजी विक्रेते रोजचे बसणार आहे.
म्हणजे तुम्ही त्या मोदोजी प्राथमिक आहे किंवा बाहुली शाळा आहे, आपलं आरोग्य केंद्र आहे, तिथं शाळा सुटल्यानंतरच्या वेळेमध्ये बघितलं तर कुणालाच म्हणजे शालेय विद्यार्थ्यांना जाता येत नाही, त्यांच्या पालकांना त्यांना आणता येत नाही, सगळ्या भाजी विक्रेत्यांची तिथं गर्दी झाली असेल. पण तेवढे 20-40 भाजी विक्रेते आहेत ते आपल्या भाजी मंडईमध्ये आत बसू शकतात, पण तिथं बसण्याची तयारी नसते. ह्या पण गोष्टी सगळ्या परत अडचणी. म्हणजे आम्ही आता त्यांना उठवायला गेलो, ट्रॅफिकच्या समस्या आहेत. आता तुम्ही म्हणचाल की मग तक्रार कुणाची आलेली आहे. आता शाळेचे किती वेळा तरी पत्र आहेत आपल्याकडे की बाबा ऍक्सिडेंट होऊ शकतो तिथं किंवा काही या गोष्टी होऊ शकतात. आणि प्लस आपल्याला डोळ्याने दिसतं, आम्ही बऱ्याच वेळा मिटिंगला वगैरे आरोग्य केंद्रामध्ये आमच्या जात असतो तर तिथं गाडी जाऊन अशी टू व्हीलर जाईल अशी पण परिस्थिती नाही राहत शाळा सुटण्याच्या टायमिंगला वगैरे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर आम्हाला आता 2-3 गोष्टींचं नियमन करावं लागणार आहे की जागा जी आहे ती बसायची पूर्वीप्रमाणे माजायची ठेवायची का त्याच्याही पूर्वीप्रमाणे होती ती आतल्या पेटीतल्या जागा होत्या त्या पेटीतल्या जागा ठेवायच्या का कुणाला कुठेही बसायची परमिशन द्यायची. या 3 गोष्टी आहेत. त्या 3 गोष्टीपैकी एक आम्हाला त्याचा निर्णय घ्यायचा आहे. प्लस जे आठवडी बाजारात जे लोक बसणार आहेत, व्यापारी बसणार आहेत किंवा शेतकरी बसणार आहेत, तर त्यांच्यासाठीच्या एका माणसासाठीच आपल्याला ठराविक साईज असेल ती ठरवून त्यांना द्यावी लागणार आहे. म्हणजे 4 टोपल्या असतील किंवा 5 टोपल्या असतील, त्याच्या पुढचे जे काय असतील तर त्यांची पावती असेल ती आपल्याला डबल पावती करावी लागणार आहे किंवा 3 पट, कारण एकाच माणसाने सगळी मोठी जागा आटवली, शेवटी जागा आहे ती शासनाची जागा आहे सगळी, जी काही जागा आहे ती रस्त्यावरची जागा आहे. तुम्ही स्वतःच्या तुमच्या व्यवसायात करत असला तर तुम्ही तुमचे किती तिथं ठेवून तुम्ही करू शकता, पण तिथं असेल तर सगळ्यांना समान संधी द्यावं लागणार. या हिशोबातनं आपल्याला त्याचं नियमन ते करावं लागणार आहे. तर ह्या गोष्टींचं आम्ही नियमन करू 2-3 दिवसामध्ये. तुम्हाला बुधवारी सुट्टी आहे, पण गुरुवारपर्यंत आम्ही त्याच्या संदर्भातला आमचा आदेश काढून आम्ही तुम्हाला सांगू.
एक तुम्हाला एक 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 दोन मिनिट,
थांबा, ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेबांचं.
सगळे बोलणार. तुम्ही आता जे सगळं सांगितलं ना आम्हाला ते सगळं ठीक आहे, चला. पण आमचं म्हणणं एकच आहे फक्त की तुम्ही बहुमताचा विचार करा. माणसं.